वार्ड नंबर 21 मधील बेकायदेशीर अवैध व्यवसाय मोठ्या उत्साहात सुरू. इचलकरंजी येथील वार्ड नंबर 21 मधील सूर्योदय नगर, साई समर्थ नगर, अष्टविनायक नगर तसेच इतर परिसरात बेकायदेशीर दारू विक्री, मटका, जुगार क्लब यांसारखे अवैध व्यवसाय मोठ्या उत्साहाने सुरू आहेत. हे बेकायदेशीर सुरू असलेले अवैध व्यवसाय बंद करण्यात यावेत यासाठी शिकलगार समाजाच्या वतीने 15 मे 2024 रोजी शिवाजीनगर पोलीस स्टेशन तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग इचलकरंजी यांना देण्यात आले होते. परंतु अद्यापही या परिसरामध्ये पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली दिसून आली नाही. त्यामुळे या भागात सुरू असलेले अवैध व्यवसाय हे मोठ्या प्रमाणात उत्साहाने सुरू असल्याचं दिसत आहे. पोलीस प्रशासनास निवेदन देऊन सुद्धा कायदा व सुव्यवस्था धाब्यावर बसवून हे व्यवसायधारक आपला व्यवसाय जोमाने चालवत असलेलं दिसत आहे. पोलीस प्रशासनाची कोणत्याही प्रकारची भीती नसल्यामुळे हे बेकायदेशीर व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असलेलं दिसत आहे. या व्यवसायामुळे या भागातील तरुणाईचा नाश होत असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. यामुळे या भागात गुन्हेगारीचं मोठं प्रमाणही वाढत आहे. मद्यप्राशन केलेल्या तरुणांकडून या भागातील महाविद्यालयात ये जा करणाऱ्या मुलींच्या देखील छेडछाडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसून येत आहे. निवेदन देऊन देखील पोलिसांकडून या भागात सुरू असलेल्या बेकायदेशीर अवैध व्यवसायधारकांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.